नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये सध्या सगळ्यात जास्त पातेगळ समस्या आपल्याला दिसत आहे. ही जी पातेगळ समस्या आहे हिचे नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये बरेच टॉनिक आहेत, बरेच विद्राव्य खत शेतकरी फवारतात, टॉनिक फवारतात, पी जी आर फवारतात. पण शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जबरदस्त आणि खास करून फक्त पातेगळ समस्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मार्केटमध्ये जे प्रोडक्ट तयार केलेलं आहे ते प्रोडक्ट आहे बायरचं planofix. पण शेतकरी वेगळे वेगळे जे पी जी आर आहेत त्याचा वापर करून पातेगळ समस्या थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि जास्त पाते निघण्यासाठी त्याचा वापर करतात. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर पातेगळ शंभर टक्के थांबवायचे असेल तर आपल्याला planofix याचा वापर चार एम एल प्रतिपंप करणं गरजेचे आहे. नक्कीच शंभर टक्के पातेगळवर नियंत्रण मिळेल, आपल्या पात्याचे देठ मजबूत होईल आणि पातेगळ समस्या थांबेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब.